सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, आज डायरेक्ट बोलणार आहे. मंडळी, वेदाच्या जी सर्वोच्च अभ्यासाच्या पद्धती आहेत त्याच्यापैकी एक पद्धत आहे अष्टविकृती नावाची आणि त्याच अष्टविकृतीपैकी एक विकृती आहे दंडक्रम नावाची. विकृती शब्दाचा अर्थ होतो की एखादी विशेष कृती, जे आता देवव्रतजी रेखे यांनी पारायण केलेलं आहे ते एवढं कठीण का मानलं जातं हे मी तुम्हाला आता डिटेलमध्ये समजून सांगणार आहे. मंडळी, एखादा श्लोक जो आहे तो आठ प्रकारे बोलावा लागतो आणि त्याच आठ प्रकारातील एक प्रकार म्हणजे दंडक्रम नावाचा प्रकार आहे. मंडळी, जेव्हा आपण वेदाचं उच्चारण करतो तेव्हा त्याच्यामध्ये स्वर आणि अक्षर याचं फार अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण त्याच्याचद्वारे जे आहे तो त्या श्लोकाचा अर्थ प्रगट होत असतो. मंडळी, दंडक्रम पारायण जे आहे ते एवढं कठीण का मानले जाते, का देवव्रतजी रेखे यांची चर्चा पूर्ण विश्वभर होते, त्याचं मी तुम्हाला कारण सांगणार आहे. मंडळी, हे दंडक्रम पारायण करत असताना याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस लाख पदं आहेत आणि करोडो अक्षरं आहेत. आणि आता विशेष काय आहे ते ऐका. हे पंचवीस लाख पदं जे आहेत ते सरळही बोलावे लागतात आणि उलटही बोलावं लागतात. हे का कठीण आहे तुम्हाला सांगतो मी, की शब्दाला शब्दाला धरून पुढे जायचं, पुन्हा त्याच शब्दाला धरून मागे यायचं, पुन्हा त्याच शब्दाला धरून आणखी पुढे जायचं, पुन्हा त्याच शब्दांना धरून आणखी मागे यायचं. म्हणजे कसं की एक दोन म्हणायचं, पुन्हा दोन एक म्हणायचं, पुन्हा एक दोन तीन म्हणायचं, पुन्हा तीन दोन एक म्हणायचं, पुन्हा परत एक दोन तीन चार म्हणायचं, पुन्हा चार तीन दोन एक. म्हणजे असं क्रमाक्रमाने पुढे जायचं आणि क्रमाक्रमाने मागे यायचं. हे दंडक्रम पारायण एवढं कठीण आहे. आणि सर्वात कठीण तर पुढे सांगायचं राहिलं आहे. आणि सर्वात कठीण तर याच्यामध्ये ही गोष्ट आहे की हे पारायण पुस्तक पाहून केलं जात नाही, हे संपूर्ण पारायण कंठस्थ स्वरूपातलं असतं. म्हणजे हे सगळं पारायण पंचवीस लाख पद आणि ते करोडो अक्षर जे आपण सरळही म्हणणार आहेत आणि उलटेही म्हणणार आहेत, त्याच्यामध्ये क्रमाप्रमाणे जे जे पद सरळ म्हणलं जातं त्याला संक्रम असं म्हणतात आणि जे पद उलटं म्हणलं जातं पुन्हा त्याला विक्रम असं म्हणतात. तर हे संक्रम आणि विक्रम या पद्धतीनं बोलल्या जाणारे हे पंचवीस लाख पदं हे कंठस्थ पाहिजेत, म्हणजे पाठ पाहिजेत. जसं ज्ञानेश्वरीचं पारायण आपण समोर घेऊन ज्ञानेश्वरी करतो तसं हे पारायण समोर घेऊन नसतं, याच्यामध्ये हे सगळे कंठस्थ स्वरूपाचं दंडक्रम पारायण असतं. आणि याच्यामध्ये एक विशेषता अशी असते की आजपर्यंतचा जर इतिहास आपण पाहिला तर सामूहिक स्वरूपानं आणि एकल स्वरूपानं आणि सामूहिक स्वरूपानं अशा दोन प्रकारचे हे पारायण असतात. म्हणजे सोलो एकल पारायण एक आणि ग्रुपमध्ये पारायण असं दोन प्रकारचे हे पारायण करता येतात. तर दंडक्रम पारायण हे ग्रुपमध्ये अनेक वेळेस झालेलंही आहे आणि ग्रुपमध्ये ते जरा सोपं जातं सगळ्या गोष्टी करायला, आणि जरी एखादा शब्द चुकला तरी त्या ग्रुपमध्ये जो आहे तो तो एवढा काही हे होत नाही. मात्र मंडळी, जेव्हा हे पारायण सोलो केलं जातं म्हणजे एकल पारायण जेव्हा केलं जातं, एक व्यक्ती फक्त हे पारायण करतो आणि तोही कंठस्थ स्वरूपामध्ये, आणि तेही काशीमधल्या काशीमध्ये जे मोठे मोठे विद्वान आहेत त्यांच्या समोर कंठस्थ स्वरूपात हे जेव्हा पारायण एखादा युवक करतो आणि तोही एकोणीस वर्षाचा, तेव्हा ही खूप मोठी उपलब्धी आहे महाराष्ट्रासाठी.
मंडळी, हे पारायण जेव्हा केलं जातं तेव्हा एक विशेष श्रोता जो आहे तो तिथे निमंत्रित केलेला असतो. म्हणजे वक्ता जो की पारायण करणार आहे आणि श्रोता जो की ऐकणार आहे. बाकीचे श्रोते येत जात राहतात, मात्र त्याच्यापैकी एक विशेष श्रोता असा निमंत्रित असतो ज्याला हे पारायण पूर्ण ऐकावं लागतं. मंडळी, देवव्रतजी रेखे यांनी हे पारायण पन्नास दिवसामध्ये कंप्लीट केलं आणि दररोज आठ वाजता हे पारायण सुरू होत होतं आणि बारा वाजेपर्यंत संपत होतं. तर आठ ते बारा या चार तासामध्ये अनेक विद्वान येतही होते त्यांच्या त्यांच्या सोयीप्रमाणे आणि जातही होते. मात्र एक जो आहे तो श्रोता तिथे कायम बसलेला असावा लागतो. तो श्रोता काय करतो, म्हणजे मी असं वाचलेलं आहे, तो श्रोता काय करतो की जर वक्त्याचं एखाद्या वेळेस त्या क्रमामध्ये चूक झाली तर तो श्रोता ती चूक दुरुस्त करून घेण्यासाठी त्याला मदत करतो. त्याच्यामुळे तो ग्रंथ घेऊन जो आहे तो तो एक श्रोता कायम तिथे बसलेला असतो. आणि अशा काशीसारख्या, काशीच्या बाबतीत बोलायचं झालं तर काशी ही विद्वानांची नगरी मानल्या जाते. विद्वानांची नगरी मानल्या जाणाऱ्या काशीमध्ये सुद्धा दोनशे वर्षानंतर हा प्रयोग झालेला आहे. याच्या आधी हा प्रयोग एकल पारायणाचा झाला होता, तोही महाराष्ट्रातल्याच व्यक्तीने केला होता आणि आताही महाराष्ट्रातल्याच. नाशिकमध्ये याच्या आधी हा प्रयोग झाला होता. नारायण शास्त्री जे आहेत नाशिकचे, असं त्यांची जे आहे ते आख्यायिका आहे की त्यांनी हे पारायण याच्या आधी केलेलं होतं ते नाशिकमध्ये. मात्र महाराष्ट्रातल्या एका एकोणीस वर्षाच्या युवकानं हे कंठस्थ स्वरूपातलं पारायण आणि तेही दंडक्रम हे तिथं जाऊन केलं आहे. कुठं? जी विद्वानाची नगरी मानल्या जाते काशी, तिथं जाऊन. आजपर्यंत दोनशे वर्षाच्या इतिहासामध्ये काशीमध्ये जी गोष्ट शक्य झाली नाही ते एका एकोणीस वर्षाच्या देवव्रत महेशजी रेखे या युवकाने शक्य करून दाखवली आहे. आणि याच्यामधलं सर्वात विशेष काय माहिती आहे तुम्हाला, म्हणजे आज आपण मोदीजींनी जी पोस्ट केलेली पाहतो, योगी आदित्यनाथ यांनी पोस्ट केलेली पाहतो, नवे नवे राजकारणी नेता सर्वांच्या फीडवरती काल जे आहे ते पोस्ट आपण देवव्रत महेशजी रेखे यांच्या पाहिले. त्याचं कारण काय माहिती आहे का? या पारायणाच्या कालावधीमध्ये, या पन्ना बारा ऑक्टोबरला हे पारायण सुरू झालं होतं आणि या पन्नास दिवसाच्या कालावधीमध्ये अनेक जे आहे ते काशीतले विद्वान तिथे येऊन गेले आणि त्या विद्वानांचं एकच म्हणणं होतं की ह्या पारायणामध्ये एवढी सुद्धा चूक नाहीये, म्हणजे एवढी तीक्ष्ण बुद्धी आहे त्यांची की ते संक्रम म्हणजे सरळ जेव्हा बोलतायत तेव्हाही चूक होत नाहीये आणि विशेष म्हणजे विक्रम वापस जेव्हा बोलतायत तेव्हाही चूक होत नाहीये. नव्वद नव्वद पद ते विदाऊट पुस्तकाचे बोलतायत, कंठस्थ स्वरूपात बोलतायत आणि सरळही आणि परत वापस तसंच. हा विश्वविक्रम आहे. आणि त्याच्यात त्याच्यातली त्याच्यात मोठा विश्वविक्रम हा आहे की काशीमध्ये हे सगळं, जी काशी विद्वानांची नगरी मानल्या जाते, आता विनोदानं बोलतात एक शब्द मी तो बोलणार नाही की काशीमधलं कुत्रं सुद्धा विद्वान आहे असं म्हणतात, त्या नगरीमध्ये एक एकोणीस वर्षाचा अहिल्यानगरचा युवक जो आहे तो हे पारायण करतोय आणि विदाऊट जे आहे ते एनी अशी एवढी सुद्धा चूक त्याची होत नाही. या गोष्टींचं तिथल्या विद्वानांना जे आहे ते हेवा वाटला आणि देवव्रत महेशजी रेखे यांचा प्रचार कालपासून जो आहे तो पूर्ण विश्वभर होत आहे. असं म्हणतायत की पूर्ण विश्वामध्ये काशीच्या इतिहासामध्ये ही अशी पहिलीच घटना आहे की एकोणीस वर्षाच्या युवकांना जे आहे ते हे दंडक्रम पारायण केले, पूर्ण कंठस्थ स्वरूपातलं, करोडो शब्द आहेत याच्यामध्ये आणि पंचवीस लाख पदं याच्यामध्ये आहेत.
आणि हे पारायण त्यांनी शक्य करून दाखवलेलं आहे. त्यांच्या वडिलांशी जेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलत होते तेव्हा त्याचे वडील म्हणले की मीही काशीमध्ये याच्या आधी जे आहे ते एक त्यांनी ते पारायणाचं नाव माझ्या थोडंसं लक्षात नाही, ते पारायण केलं होतं आणि त्यांच्याबद्दल त्यांना जो आहे तो पुरस्कारही मिळाला होता. आणि वयाच्या पाचव्या वर्षापासून देवव्रतजी रेखे यांच्यावरती जे आहे ते या पारायणाचे संस्कार सुरू होते, या वेदांचे सगळे संस्कार सुरू होते. आणि त्यांना जेव्हा विश्वास पटला की हा बालक काही सामान्य नाही, याच्यावरती सरस्वती मातेची विशेष कृपा आहे आणि दंडक्रम पारायणासारखं म्हणजे ते एकदम कठीण पारायण हा एकल करू शकतो, सोलो करू शकतो, तेव्हा त्यांनी काशीमध्ये जाऊन बारा ऑक्टोबर रोजी हे पारायण सुरू केलेलं होतं आणि अख्ख्या काशीला जे आहे ते चटक लावून जाणार हे पारायण झालेलं आहे. पूर्ण विश्वभर, महाराष्ट्रभरच नाही पूर्ण विश्वभर आज देवव्रतजी रेखे यांचं नाव हे गाजत आहे. आणि आता देवव्रतजी रेखे नुसतं म्हणायचं नाही तर त्याच्या आधी त्यांना एक पदवी लागली विशेष, तिचं नाव आहे वेदमूर्ती. म्हणजे त्यांना वेदाचा पूर्ण अभ्यास आहे असे वेदमूर्ती महेशजी रेखे पूर्ण जे आहे ते भारतभर काल आपण त्यांच्या पोस्ट पाहतोय, सगळ्या गोष्टी पाहतोय. ज्या गोष्टी आपल्याच्यानं सरळ बोलणं सुद्धा, त्यांचे वडील म्हणतात की एक एक तप म्हणजे बारा बारा वर्ष या गोष्टीसाठी घालावे लागतात, तेव्हा कुठेतरी या गोष्टी समजायला लागतात. मात्र तेवढ्या कालावधीमध्ये पाच वर्षापासून जे आहे ते यांच्यावरती संस्कार सुरू होते, तेव्हा आज कुठे जाऊन जे आहे ते ते हे सगळं पारायण करू शकले. आणि जेव्हा त्यांच्याशी ज्यांनी पारायण केलं असे देवव्रतजी रेखे यांच्याशी सोशल मीडियानं बोलायचा प्रयत्न केला तेव्हा जे आहे ते त्यांच्या चेहऱ्यावरले भाव आणि हे सगळं पाहून एखादा व्यक्ती किती सात्विक असू शकतो, एवढं ज्ञान असून सुद्धा किती सात्विक असू शकतो हे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर जाणवतं. तर मग तेव्हा कुठेतरी ज्ञानोबारायांचं जे आहे ते प्रेम आपल्या हृदयात उर्मडून येतं की हे इतके सात्विक आहेत, एवढी विद्या असून सुद्धा माझे ज्ञानोबाराय कसे असतील तेव्हा. या सगळ्या गोष्टी पुन्हा समोर येतातच. मंडळी, ग्रंथ समोर ठेवून पारायण करणं शक्य आहे, बट विदाऊट ग्रंथ हे पारायण अशक्य आहे ना. असं अशक्य असणारी ही शक्य गोष्ट करून दाखवलेली आहे अहिल्यानगरातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या युवकांना. ही महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रासाठी जी आहे ती स्वाभिमानाची गोष्ट आहेच आहे. तर मंडळी, अशा प्रकारचं होते dankram parayan आणि जे आहे ते या पारायणाची जी काही माहिती मिळाली मला ती तुमच्यासोबत मी शेअर केली. मंडळी, माझी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट आहे, या व्हिडिओला प्रत्येकापासूनपर्यंत शेअर करा आणि महाराष्ट्रातल्या आपल्या युवकानं जे काशीच्या ब्राह्मणांना दोनशे वर्ष झालं शक्य झालं नाही ती गोष्ट महारा महाराष्ट्रातल्या एका एकोणीस वर्षाच्या युवकानं जे आहे ते शक्य करून दाखवली. याचा अभिमान आपल्या प्रत्येकाला असलाच पाहिजे. अहो, मोदीजीपासून ते विदेशातल्या कितीतरी नेत्यांनी, कितीतरी सनातन संस्कृतीला जे मानतात अशा महात्म्यांनी, अशा लोकांनी, मोठे मोठे बिलियनियर लोकांनी जे आहे ते देवव्रतजी रेखे यांच्याबद्दल जे आहे ते या पोस्ट केलेल्या आहेत. आणि सर्वांचं एकच म्हणणं येत आहे की कुठेतरी सरस्वतीची विशेष कृपा असावी लागते तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते शक्य होतात मंडळी. आणि जे आहे ते त्याच्यामुळंच नेमकं हे पारायण काय असतं, कशा स्वरूपाचं असतं हे प्रत्येकाला माहीत व्हावं, याच्यासाठी हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.